श्री शुक म्हणतात, परीक्षिता, एकदा द्वारकेत एका ब्राह्मण स्त्रीने एका पुत्राला जन्म दिला, परंतु जमिनीवर ठेवताच तो मरण पावला. आपल्या मृत बालकाचे प्रेत घेऊन ब्राह्मण राजवाड्याच्या दाराशी आला आणि त्याला तेथे ठेवून दुःखी अंतःकरणाने शोक करीत असे म्हणू लागला. ब्राह्मणद्रोही, धूर्त, लोभी आणि विषयी राजाच्या कर्मदोषानेच माझ्या बालकाचा मृत्यू झाला आहे. जो राजा हिंसा करण्यात आनंद मानणारा, दुष्ट आणि इंद्रिये न जिंकलेला असा असतो, त्याला राजा मानून त्याची सेवा करणारी प्रजा दारिद्र्यात पडून दुःखच दुःख भोगते. परीक्षिता, अशा प्रकारे आपले दुसरे आणि तिसरे अपत्यसुद्धा जन्मताच मरण पावल्यानंतर तो ब्राह्मण त्या पुत्रांची प्रेते राजवाड्याच्या दरवाजासमोर टाकून तेच म्हणून गेला. नववे मूल मरण पावल्यावर जेव्हा त्या ब्राह्मणाने ते प्रेत तिथे टाकून पूर्वीप्रमाणेच म्हटले, त्यावेळी श्रीकृष्णांच्या शेजारी बसलेल्या अर्जुनाने ते ऐकून ब्राह्मणाला म्हटले, हे ब्राह्मणा, आपण राहत असलेल्या द्वारकेमध्ये कोणी धनुर्धारी नाममात्र क्षत्रियही नाही काय? हे यादव म्हणजे यज्ञ करण्यासाठी बसलेले ब्राह्मण असावेत. ज्या राज्यामध्ये धन, स्त्री किंवा पुत्राचा वियोग झाल्यामुळे ब्राह्मण दुःखी होतात, ते राजे क्षत्रियांचा वेश धारण केलेले पोट भरू नटच होत. हे ब्राह्मणा, पुत्रांच्या मृत्यूमुळे दुःखी असलेल्या तुमच्या संतानाचे मी रक्षण करीन. जर मी माझी प्रतिज्ञा पूर्ण करू शकलो नाही तर अग्निप्रवेश करून प्रायश्चित्त घेईन. ब्राह्मण म्हणाला, येथे बलराम, श्रीकृष्ण, श्रेष्ठ धनुर्धर प्रद्युम्न, अद्वितीय योद्धा अनिरुद्ध सुद्धा जेथे माझ्या बालकांचे रक्षण करू शकले नाहीत, या जगदीश्वरांना सुद्धा जे काम करणे अवघड झाले ते तुम्ही कसे काय करू इच्छिता? हा तुमचा मला पोरकटपणा वाटतो. आमचा या म्हणण्यावर विश्वास नाही. अर्जुन म्हणाला, ब्रह्मन, मी बलराम, श्रीकृष्ण किंवा प्रद्युम्न नाही. ज्याचे गांडीव नावाचे धनुष्य आहे तो मी अर्जुन आहे. हे ब्राह्मणा, माझ्या पराक्रमाला नावे ठेवू नकोस. मी माझ्या पराक्रमाने भगवान शंकरांना संतुष्ट केले आहे. युद्धामध्ये मी मृत्यूला जिंकून तुझे मूल आणून देईन. परीक्षिता, त्या ब्राह्मणाला अर्जुनाने जेव्हा असे आश्वासन दिले तेव्हा तो लोकांना त्याच्या पराक्रमाचे वर्णन ऐकवीत प्रसन्न मनाने घरी गेला.
पत्नीच्या प्रसूतीची वेळ जवळ आल्यावर ब्राह्मण व्याकुळ होऊन अर्जुनाकडे येऊन म्हणू लागला, वाचवा, माझ्या मुलाला मृत्यूपासून वाचवा. हे ऐकून अर्जुनाने पवित्र पाण्याने आचमन केले, शंकरांना नमस्कार केला, दिव्य अस्त्रांचे स्मरण केले आणि गांडीव धनुष्य सज्ज करून हातात घेतले. बाणांना अनेक प्रकारच्या अस्त्रमंत्रांनी अभिमंत्रित करून अर्जुनाने प्रसूतीगृहाच्या सर्व बाजूंनी त्या बाणांचा एक पिंजरा तयार केला. यानंतर ब्राह्मण स्त्रीने एका पुत्राला जन्म दिला जो सारखा रडत होता, परंतु पाहता पाहताच तो आपल्या शरीरासह आकाशात दिसेनासा झाला. तेव्हा तो ब्राह्मण श्रीकृष्णांच्या देखतच अर्जुनाची निंदा करू लागला. तो म्हणाला, माझा मूर्खपणा तर पहा, मी या नपुसंकाच्या फुशारकीच्या शब्दावर विश्वास ठेवला, ज्याला प्रद्युम्न, अनिरुद्ध एवढेच काय, पण बलराम आणि श्रीकृष्णसुद्धा वाचवू शकले नाहीत, त्याचे रक्षण करण्यास दुसरा कोण समर्थ असू शकेल बरे? खोटारड्या अर्जुनाचा धिक्कार असो, आपल्याच तोंडाने बढाई मारणाऱ्या अर्जुनाच्या धनुष्याचा धिक्कार असो, जो मंदबुद्धी प्रारब्धाने आमच्यापासून हिरावून घेतलेल्या बालकाला मूर्खपणाने परत आणू पाहतो. जेव्हा तो ब्राह्मण असे शिव्याशाप देऊ लागला तेव्हा अर्जुन ताबडतोब योगबळाने यमराजांचे निवासस्थान असलेल्या संयमनीपुरीला गेला. तेथे त्याला ब्राह्मण बालक मिळाला नाही. मग तो धनुष्य घेऊन इंद्र, अग्नी, निरुती, सोम, वायू आणि वरुण यांच्या नगरात, रसातळ व स्वर्गाच्या वर असणाऱ्या लोकात तसेच इतरही पुष्कळ ठिकाणी गेला, परंतु त्याला ब्राह्मण बालक मिळाला नाही. त्याची प्रतिज्ञा पूर्ण होऊ शकली नाही. तेव्हा त्याने अग्नीमध्ये प्रवेश करण्याचा विचार केला, परंतु श्रीकृष्णांनी त्याला अडवून म्हटले, अर्जुना, तू स्वतः असा स्वतःचा तिरस्कार करू नकोस. ब्राह्मणाची सर्व मुले मी तुला आता दाखवितो. जे लोक आज आपली निंदा करीत आहेत तेच नंतर आपली निर्मळ कीर्ती प्रस्थापित करतील. सर्वशक्तिमान भगवान श्रीकृष्णांनी अशा प्रकारे समजूत घालून त्या अर्जुनासह आपल्या दिव्य रथात बसून पश्चिम दिशेकडे निघाले. त्यांनी सात सात पर्वत असणारी सात द्वीपे, सात समुद्र आणि लोकालोक पर्वत ओलांडून घोर अंधकारात प्रवेश केला. परीक्षिता, त्या अंधकारामध्ये शैब्य, सुग्रीव, मेघपुष्प आणि बलाहक नावाचे चारही घोडे रस्ता न दिसल्यामुळे इकडे तिकडे भटकू लागले. योगेश्वरांचे सुद्धा परमेश्वर भगवान श्रीकृष्णांनी घोड्यांची ही अवस्था पाहून आपल्या हजारो सूर्याप्रमाणे तेजस्वी अशा सुदर्शन चक्राला पुढे पाठवले. आपल्या तेजाने सुदर्शन चक्र भगवंतांनीच निर्माण केलेल्या घनदाट भयंकर अंधकाराला कापीत मनासारख्या तीव्र वेगाने पुढे चालू लागले. श्रीरामांच्या धनुष्यापासून सुटलेल्या बाणाने राक्षसांच्या सेनेत प्रवेश करावा तसे.
अशा प्रकारे सुदर्शन चक्राने दाखविलेल्या मार्गावरून तो रथ अंधकाराच्या पलीकडे असलेल्या सर्वश्रेष्ठ, पारावार नसलेल्या, व्यापक अशा प्रकाश सागरात पोहोचला. ते तेज पाहून अर्जुनाचे डोळे दिपून गेले आणि त्याने आपले डोळे मिटून घेतले. यानंतर त्या रथाने दिव्य अशा महासागरात प्रवेश केला. झंझावाताने उसळणाऱ्या मोठमोठ्या लाटांनी तो शोभत होता. तेथे एक आश्चर्यकारक अत्यंत तेजस्वी भवन होते. चमकणाऱ्या रत्नांच्या हजारो खांबांनी ते शोभत होते. त्याच भवनामध्ये भगवान शेष विराजमान झाले होते. त्यांचे शरीर अत्यंत भयानक तसेच अद्भुत होते. त्यांना एक हजार फणा होत्या आणि त्या तेजस्वी रत्नांनी चमकत होत्या. प्रत्येक फणेला भयानक दोन दोन डोळे होते. त्यांचे शरीर कैलास पर्वताप्रमाणे शुभ्र होते आणि गळे व जिभा निळ्या रंगाच्या होत्या. त्या शेषाच्या सुखमय शय्येवर सर्व व्यापक, महान, प्रभावशाली परमपुरुषोत्तम भगवान विराजमान झाल्याचे अर्जुनाने पाहिले. त्यांचे शरीर पावसाळ्यातील मेघाप्रमाणे श्यामल वर्णाचे होते. अत्यंत सुंदर असा पीतांबर त्यांनी धारण केला होता. सुंदर आकर्ण नेत्र असलेले त्यांचे मुख प्रसन्न होते. बहुमोल रत्नजडित मुकुट आणि रत्नजडित कुंडले यांच्या तेजाने हजारो कुरळे केस चमकत होते. त्यांना लांब असे सुंदर आठ हात होते. गळ्यात कौस्तुभमणी होता. वक्षस्थळावर श्रीवत्स चिन्ह आणि गळ्यात वनमाला होती. तेथे नंद सुनंद इत्यादी त्यांचे पार्षद, सुदर्शन चक्र इत्यादी मूर्तिमंत आयुधे, पुष्टी, श्री, कीर्ती आणि माया या चार शक्ती, तसेच सर्व वृद्धी, ब्रह्मदेव इत्यादी लोकपालांचे अधीश्वर अशा भगवंतांची सेवा करीत असल्याचे अर्जुनाने पाहिले. आपले स्वरूप असलेल्या भगवान अनंतांना श्रीकृष्णांनी नमस्कार केला. त्यांच्या दर्शनाने भयभीत झालेल्या अर्जुनानेही त्यांना नमस्कार केला आणि दोन्ही हात जोडून ते उभे राहिले. तेव्हा ब्रह्मदेव इत्यादी लोकपालांचे स्वामी असलेल्या त्या पुरुषोत्तमाने स्मितहास्य करीत गंभीर वाणीने त्यांना म्हटले, तुम्हा दोघांना पाहण्यासाठी मी ब्राह्मणाची मुले माझ्याकडे आणली. धर्माचे रक्षण करण्यासाठी तुम्ही दोघांनी माझ्या कलांसह पृथ्वीवर अवतार घेतला आहे. पृथ्वीला भारभूत झालेल्या दैत्यांचा संहार करून लवकरच तुम्ही माझ्याकडे परत या. तुम्ही दोघे नर आणि नारायण ऋषी आहात. तुम्ही पूर्ण काम आणि सर्वश्रेष्ठ आहात. तरीसुद्धा जगाच्या कल्याणासाठी लोकांना शिक्षण देणाऱ्या धर्माचे आचरण करा.
भगवान अनंतांनी जेव्हा त्या दोघांना अशी आज्ञा केली तेव्हा त्यांनी तिचा स्वीकार केला, त्यांना नमस्कार केला आणि अतिशय आनंदित होऊन ब्राह्मण बालकांना घेऊन ते जसे आले होते तसे द्वारकेला परतले. त्या मुलांची जी वय व जशी रूपे होती तसेच त्यांना त्या ब्राह्मणाकडे सोपविले. भगवान विष्णूंचे ते परमधाम पाहून अर्जुनाच्या आश्चर्याला सीमा राहिली नाही. जीवांमध्ये जे काही बळ आहे ते श्रीकृष्णांच्याच कृपेचे फळ आहे हा त्याला अनुभव आला. भगवंतांनी अशा अनेक पराक्रमी लीला केल्या. सामान्य लोकांप्रमाणे संसारातील विषयांचा भोग घेतल्यासारखे दाखविले आणि श्रेष्ठतम असे यज्ञही केले. जसा इंद्र प्रजेसाठी वेळेवर पाऊस पाडतो त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी आदर्श महापुरुषांसारखे आचरण करीत ब्राह्मणादी सर्व प्रजेचे सगळे मनोरथ पूर्ण केले. त्यांनी काही अधर्मी राजांना स्वतः मारून इतर कित्येकांना अर्जुन इत्यादींकडून मारविले. अशा प्रकारे धर्मराज इत्यादींकडून त्यांनी अनायासे धर्माची स्थापना केली. अध्याय एकोणनव्वदावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायां दशमस्कन्धे उत्तरार्धे द्विजकुमारानयनं नाम एकोननवतितमोऽध्यायः. ऋषिकेशमेवाग्मनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.